राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 11 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 150 क्विंटल, कमीत कमी 1100 रुपये क्विंटल, सरसंद्राई 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 11,232 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सरसंद्राई 1100 रुपये क्विंटल, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.